ग्रामपंचायत मौजे shelkewadi MajhiVasundhara अभियान 5 या अंतर्गत आपण उपक्रम राबवत आहोत. आपला सभेचा ठराव करून आपण प्लास्टिक बंदी केलेली आहे. 5 जून रोजी आपण संकल्पना करूया, प्रतिज्ञा करूया की आपण इथून पुढे कुठेही सिंगल प्लास्टिक वापरायचं नाही. मानवी जीवनात प्लास्टिकचा एवढा धोका निर्माण झाला आहे की तुम्ही आता समुद्रकाठाला गेला, इतर गावाच्या मध्ये गेला तर निश्चितपणे प्लास्टिक आपण जाळतो. खरं म्हणजे प्लास्टिक जाळायचं नाही, मुळातच आपण की प्लास्टिक बंदीच करा. प्लास्टिक आपण वापरायचं नाही, आपण कापडी पिशवी पद्धतीने आपण वापरायची आपण सवय घ्या. आणि तुम्ही आम्हाला आणून द्या. 10 रुपये किलो घेतो, खरं त्याचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरायचा वापर कमी करा किंवा बंदी आणा, एवढीच तुम्हाला मी विनंती आहे. त्या पद्धतीने इथून पुढे तुम्ही कुठल्याही पद्धतीचं प्लास्टिक वापरू नका. इव्हन मार्केटमध्ये गेला तर सिंगल प्लास्टिक तरी घेऊच नका आणि घरात जरी चुकून जरी प्लास्टिक आला तरी पिटवू नका. ते तुम्ही ग्रामपंचायतला दान करा. ग्रामपंचायतीची योग्य ते रिसायकलिंग करण्यासाठी वापर करेल, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि प्लास्टिकवर आजपासून आपल्या गावात बंदी घातलेली आहे, एवढे लक्षात ठेवा.